पण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सत्तावीस फेब्रुवारी रोजी पेन्शनबाबत सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील. जुनी पेन्शनबाबत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, काय माहिती पाहूया सविस्तर. जुनी पेन्शनसाठी स्क्रुटिनी प्रक्रिया प्रस्ताव सादर करण्यासाठी पत्र काढावे. उच्च न्यायालयाच्या आदेशाने दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक शिक्षकांना जुनी पेन्शनचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा. जुनी पेन्शनसाठी स्क्रुटिनीकरिता प्रस्ताव सादर करण्यासाठी पत्र काढावे. जुनी पेन्शन योजना कोर कमिटीचे शिक्षणाधिकारी योना नि निवेदन नगर प्रतिनिधी मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एक नोव्हेंबर दोन हजार पूर्वी पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर अनुदानावर आलेल्या मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळण्यासाठी प्रस्ताव स्क्रुटिनीकरिता शासनाकडे पाठवण्याकामी जिल्ह्यातील संस्थांना अवगत करण्याची मागणी जुनी पेन्शन योजना कोर कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे. शिक्षणाधिकारी अशोक कडूस यांनी वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे प्रस्ताव स्क्रुटिनी तयार केले जाणार असून याबाबत संस्थांना देखील पत्र काढले जाणार असल्याचे आश्वासन शिक्षकांच्या शिष्टमंडळास दिले. सत्तावीस फेब्रुवारी रोजी उच्च न्यायालय मुंबई यांनी जुनी पेन्शनबाबत निर्णय दिला असून त्यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेले मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना नियम एकोणीसशे ब्याऐंशी लागू करणे करिता शिक्षणाधिकारी यांना उपसंचालक यांच्याकडे स्क्रुटिनी सादर करण्यासाठी आदेश दिले झालेले आहेत. यामध्ये माध्यमिक शिक्षक कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव निकालापासून पंचेचाळीस दिवसात संस्थाने विविध कागदपत्रासह शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे सादर करावे व उच्च माध्यमिकांचे प्रस्ताव उपसंचालक कार्यालयाकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या निकाला अगोदर लार्जर बेंच बेंचचा निकाल लागलेला आहे. तसेच शंभर टक्के अनुदान असलेल्या शाळेवरील अनेक कर्मचाऱ्यांचे निकाल कर्मचाऱ्यांच्या बाजूने लागलेले असून देखील सदर दोन्ही प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात अंतिम सुनावणीसाठी प्रलंबित आहे. असे असून देखील सत्तावीस फेब्रुवारीच्या निकालात सर्व कर्मचाऱ्यांसाठी आशादायक निकाल लागलेला असल्याचे संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. न्यायालयीन प्रक्रियेत आपला जिल्हा मागे राहू नये व स्क्रुटिनीसाठी आप आपला प्रस्ताव वेळेत दाखल करावा आणि पोच घ्यावी. केवळ स्क्रुटिनी न झाल्यामुळे ह्या योजनेपासून शिक्षक शिक्षकेतर वंचित राहू नये, लवकरच प्रस्ताव पाठवावे असे संस्थेस पत्र काढण्याची मागणी जुनी पेन्शन योजना कोर कमिटीच्या वतीने अत्यंत दिली आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आपण पाहूया. वकील सुरेश पाकळे साहेब यांच्याबरोबर झालेल्या फोनवर चर्चेनुसार सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या मुंबई हायकोर्टाच्या आदेशानुसार पेन्शनविषयी महत्त्वाचे अपडेट. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या स्थायी व पार्ट टाईम पेन्शनविषयी कारवाईची कारवाई म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या निकालापासून पंचेचाळीस दिवसापर्यंत महत्त्वाचे तेहतीस दिवस निकाल लागून झाले आहेत. आता फक्त बारा दिवस बाकी आहे. लातूर जिल्ह्यातील कर्मचारी दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीसपासून दुपारी ठीक एक वाजता शिक्षण अधिकारी जी माध्यमिक जिल्हा परिषद लातूर येथे एकत्र जमा होऊन सर्वांनी एकदाच आपल्या कागदपत्राचा प्रस्ताव प्राथमिक विभाग, माध्यमिक विभाग, शिक्षण जिल्हा शिक्षण अधिकारी लातूर, ज्युनियर कॉलेज विभाग, उपसंचालक कार्यालय लातूर येथे देण्याचे आजच्या टाउन हॉलच्या जुनी पेन्शनच्या बैठकीत ठरले आहे. त्याप्रमाणे जुनी पेन्शन पीडित सर्व कर्मचारी लातूरला यावे. एकाच शाळेतील त्यात समाविष्ट असणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा एकच प्रस्ताव असावा. प्रस्तावात पुढील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा समावेश करावा असे वकिलांनी सांगितले आहे. जी शाळा जुनी दोन हजार पाच पूर्वी शंभर टक्के अनुदानावर आहे व त्या शाळेला तुकडी मिळाली किंवा ज्युनियर कॉलेज काढलेले त्यावर दोन हजार पाच पूर्वी शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे, तसेच त्या कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच पूर्वी अनुदान आलेले आहेत असे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी. जी शाळा जुनी दोन हजार पाच पूर्वी शंभर टक्के अनुदानावर आहे व त्या शाळेला तुकडी मिळाली आहे व ज्युनियर कॉलेज काढलेले व त्यावर दोन हजार पाच पूर्वी शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे व या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा दोन हजार पाच नंतर टप्पा अनुदान किंवा शंभर टक्के अनुदान आलेले आहेत असे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी. नवीन संच नवीन मान्यता शाळेतील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेले शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. महत्त्वाची कागदपत्रे काय लागणार आहे? मूळ आस्थापन नियुक्ती शाळा शाळेचे किंवा ज्युनियर कॉलेजचे शंभर टक्के असल्याचे शिक्षण विभागाचे पत्र, दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदान असेल तर सर्व पत्र, दोन हजार पाच नंतर टप्पा अनुदानावर शंभर टक्के शाळा झाल्याचे पत्र, प्रत्येकाचे दोन हजार पाच पूर्वी नियुक्ती दिनांक शिक्षण विभागाचे पत्र, जिल्हा जिल्हा परिषद मान्यतापत्र, संचालक कार्यालयाचे मान्यतापत्र, संस्थेचे नियुक्तीपत्र, आदेशपत्र, ऑर्डर. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची मुंबई हायकोर्टाची निकाल प्रत जोडावी. तीस सप्टेंबर दोन हजार पा पंचवीसपर्यंत प्रत्येक प्रस्तावावर शिक्षण विभागाने टिप्पणी करावी असा आदेश न्यायालयाचा आहे. टीप: जुनी पेन्शन कोर कमिटीतील प्रमुख शिलेदारांनी प्रत्येक जिल्ह्यातील पेन्शन पीडित बांधवांना एकत्र करून माहिती द्यावी व प्रस्ताव सादर करण्यास मदत करावी. दिवस अगदी कमी राहिले आहेत. महत्त्वाचे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये दिलेल्या शिक्षकांच्या निर्णयाबरोबरच उर्वरित राहिलेले सर्व शिक्षक शिक्षक कर्मचाऱ्यांना हा नियम लागू आहे. हा प्र प्रस्ताव शिक्षण प्रस्ताव म्हणजे कागदपत्र चेकिंगच्या स्क्रुटिनी आहेत, पेन्शनचा प्रस्ताव नाही. महाराष्ट्र महाराष्ट्रातील रिटायर मयत व एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदान आलेले सर्व कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पेन्शन पीडित बांधवांनी प्रस्ताव करावेच ही विनंती. नाशिक व अहमदनगर जिल्ह्यात प्रस्तावाचे काम सुरू आहे झाले आहे. तसेच सर्व जिल्ह्यातच हे महाराष्ट्रात हे काम प्रस्ताव देणे चालू आहे.